आपण संध्याकाळचं पण ओके बरा बस. To you candle फू ते to you happy birthday. अरे हा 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 दोन्ही पण.
इथे.
Hello everyone, good morning. कशा आहात सगळेजण आणि welcome back to my channel. बरं, यांना गुड मॉर्निंग करा पहिला आधी सगळ्यांनी. Good morning, say good morning. शांत बसतात नाही, आपण बोलायला लागलो की पुन्हा पुन्हा बोलत राहतात. दर्श इतका बडबड करतो ह्यांच्या बरोबर ना, हे जास्त ओरडा करतात. सकाळी इथं ऊन येतो ना, म्हणून मग यांना इथं ठेवून दिली, कारण थंडी लागत असेल कदाचित त्यांना पण. मग इथं त्यांना सोडली मी. सकाळी देवाची मस्तपैकी लक्ष्मीची आरती वगैरे चालू होती, मंत्र आणि होती. आता त्यांना भूक लागली तर पहिला आधी खायला घालते, नाही तर ओरडत बसते. हा थांबा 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 थांबा. सकाळी पाणी त्यांना दिला होता मी, देवाची पूजा करायच्या आधी त्यांना पहिला पाणी टाकला होता, बदलला होता म्हणजे चेंज केला होता. कधी ते खातात बितात त्याच्यात साली त्याच्यातच टाकतात. त्यांचा खायचा ऑलरेडी देऊनच गेली. दोघांचा वेगवेगळा आहे, एकाला मोठ्यातला एकाला छोट्यातला आहे. तर दोघांना पण टायमात द्यायला लागतो सकाळ संध्याकाळ. हा थांब थांब थांब, तुला पण तुला पण देतो देतो देतो. थांब रे थांब रे, तुला धीर कसा नाही रे बाबा. बंद करा, मम्मी नाही आता देणार तुला. घे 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 घे. ओके. आज एक जरा आहे ते आमचं जरा आगाव आहे का नाही, आगाव आहे जरा, नुसते त्याची धावपळ असते. बरं, आता आज माझ्या लाडक्या लेकाचा, माझ्या दर्शूचा जो वाढदिवस आहे तो खूप एक्सायटेड आहे. म्हणजे शाळेत गेला. आज असं काही स्पेशल आहे नाही, कोणी येणार नाही, आम्ही घरच्या घरीच, म्हणजे आम्ही तिघ जणच नॉर्मली घरी असंच. बरं, तर लास्ट टाइम पण असं सिम्पलच केलं होतं, काही कोणा फक्त त्याचा आल्याच्या नंतर इथे एकच वाढदिवस होता, तो चांगला आम्ही मोठ्या ह्याच्यात साजरा केलेला. फार्म हाऊस घेतला होता, बरीचशी लोकं होती त्यावेळेस, शंभरच्या वरती जवळपास लोकं होती मला वाटतं. आता तो छान झालेला. आता सध्या आम्ही अजून नाही विचार केलेला, मार्गशीर्ष पण चालू, त्याच्यामुळे घरी कोणाला नाही बोलवत आहोत.
बरं, आणखीन काय झालं, तो ऑलरेडी आधी तो काय म्हटला होता की मला ब्लॅक पॅन्ट पाहिजे काळ्या कलरची, पण ती मी भारतात जाईन त्यावेळेला. मी काल म्हणायला हट्ट धरला की मला ब्लॅक पॅन्ट पाहिजे. आणि काल काय झालं, सचिन दोन तीन दिवसापासून त्यांचं मेडिकल करायला जाते, बदल संघामध्ये सध्या बंद आहे, मग इकडं सूपच्या तिकडं पुढं आहे, तर ती साईड दोन दिवसापासून ओपनच नव्हती होत. तर काल संध्याकाळी झाली होती, तर ते जात होते, साडेसातला बोलवलेली. तर म्हटलं की चला तुम्ही पण माझ्यासोबतच. मग तिथलं आटोपलं की आपण त्याला पॅन्ट घ्यायला जाऊ. म्हणलं ओके. तर आम्ही साडेसातला गेलो, साडेआठ होऊन गेले. त्याच्यानंतर मग तो तिथून मेडिकल करून बाहेर पडला, कारण खूप गर्दी होती, रिपोर्ट यायला अजून चार दिवस आहेत. मग मी नाही सचिन म्हणतात की चला इथं अल्काबाईची तर म्हणजे जर भेटली तर इथल्या इथं बरं होईल, मग चल जाऊ इथे. तर ओके ठीक आहे, गेलो. आणि मग कारण त्या दिवशी चॉकलेट आणायला गेलो, त्या दिवशी बघितलीच, पण तो काय म्हणला की आधी नको, नाही कालच असा हट्ट हट्ट म्हणजे की नाही मला ब्लॅक पॅन्ट घालायची आहे उद्या शाळेमध्ये. म्हणजे ओके चल. तिथे गेलो गेलो, पण काय झालं की आता कसं थंडी चालू आहे ना, म्हणजे विंटर आहे ना, तर त्याच्यामुळं तिथे कपडे सगळे म्हणजे थंडीचे असतात ना क्लोथ, ट्राउझर वगैरे, तर त्या सिस्टमचे होते. ब्लॅक पॅन्ट एकदम तर त्याच्या साईजच्या नाही, मेन प्रॉब्लेम तोच होतो, दरच्या मापाचे कपडे नाही मिळत, मिळाले तर कमरेला होत नाही, साईजला होत नाही, असं चाललंय. त्याच्यानंतर तिथून निघालो, मलमाटमध्ये बघितली नाही, ड्रीमला गेलो नाही, मग नंतर अल हरममध्ये गेलो, नवीन शॉप आहे तर तिथं भेटली नाही, एकच पॅन्ट होती एकच, आणि त्याला बेल्ट लावतात ना तशी त्याला पाहिजे होती. मग ती तिथे एकच पॅन्ट होती. बोललो बघ आता ही जर भेटली तर बघ, नाही तर मग सोडून दे असं. मग तिथे आम्ही ती पॅन्ट घेतली आणि मग घरीच आलो. आणि मग झालं रात्री त्यांनी ते नवीन शूज पण काल त्यांनी घेतला, नवीन शूज पण त्यांनी काल घेतला, सगळे कपडे वपडे त्याचे काढून ठेवले. तो खूप खुश होता. आज डब्याला त्याला डोसा, मसाला डोसा म्हणजे बटाट्याची भाजीवाला डोसा त्याला दिला, एकच डोसा मला म्हटलं दे, चॉकलेट वगैरे दिली. सचिनने मला फोन केला, त्याला सकाळी लवकर उठला टायमात वगैरे, पण खूप सकाळी त्याला निघता निघता इतका टाइम झाला, सव्वा सातला निघून गेली दोघं जण. आणि आली ना त्याच्यानंतर मग सचिन मला सचिनने मला कॉल केला की रिंकू शाळेमध्ये मी फक्त त्याला बाहेर डोरचं तिथं सोडलं, पण सगळी पोरं त्याला बघितलेली ओरडायला लागले की दर्श happy birthday, Darsh happy birthday. बोलले ओके ठीक आहे. दर्श माझा जास्त बोल का माझ्यासारखाच आहे तो, तो लगेच कोणाजवळ पण ओळख बिळख पाडून मैत्री करून मोकला होतो. तर असं दुपारच्या जेवणाची तयारी चालली. आज दुपारच्या जेवणाला आहे आलू मेथी, त्याचीच तयारी करते. एका साईडला मी <clears throat> बटाटे उकडत टाकलेत, आधीच टाकले, भात झालाय आणि तिखट आमटी बनवायची त्याच्या जोडीला आणि चपाती. कांदा मी कापला होता मगाशीच.
काल मी जेवणालाही बनवले कढी वडे बनवले होते, नाही दही नाही, कढी पकोडा, कढी पकोडा कढी पकोडा बनवला होता दुपारच्या जेवणाला. आणि कालच मग लुलूला गेलेलो, तिथूनच मग छोटी जुडी मिळते, हे बघा कापून एवढीशीच झाली एकदम छोटूशी, तर ती घेतली. आणि तिला म्हटलं थोडं मेथीची भाजी पाहिजे, कारण थंडीत जरा या भाज्या बऱ्या वाटतात, ताज्या ताज्या पण येतात. मग त्यांना म्हटलं की बटाटा टाकते म्हणजे आलू मेथी होऊन जाईल. तर त्याचा सगळा आता सारण मी तयार केला आहे. कांदा पण घेतला, लसूण, मिरची, टमॅटो, भाजी तर मी आधीच कापली ही. हा चपातीला पीठ आता मळतोय मी आणि बटाटे गॅसवरती उकडता येत. आता भात तर झालाय, थंडी आहे प्रचंड, अजून बाहेर सगळं असं धुका धुकाच आहे. माहिती ना सकाळपासून बरीच ताण लागते, नाही तर थंडीत पाणी कमी प्यावं असं वाटतं. बटाटे पण जवळपास झालेत आता. अरे वा वा, बर्थडे वा आला, कसं दिसतंय.
सर्वांनी मला बोललं, dress is so nice, uh, pant also so nice, shoes also so nice and also so nice.
हा हा आणि मग तू गेल्यावरती सगळी तुला विश केलं मुलांनी.
ओरडत होती.
चॉकलेट पुरली सगळ्यांना?
एकच पुढली फक्त, एकच पुढली.
हा एकच पुरली,
सर्वांना सर्वांना देणार.
मग सगळ्यांना झाला ना?
हो, आणि थोडीशी होती मला
मग तू कुठल्या टीचरना नाही दिलीस?
दिली सर्वांना. हा बघ, ते चॉकलेट आहे ते पण पुरले ते चॉकलेट टीचरला सर्वांना.
सर्व टीचरना, सगळ्यांना पुरली ना?
हम्म.
मग फोर्टी पेक्षा जास्त होती चॉकलेट, सिक्स अर्धा किलो पेक्षा जास्त होती.
टू टू टू
आदर्शच्या शाळेमध्ये हे बनवलेलं आहे क्रिसमसचा कार्ड, आज होता त्याची ऍक्टिव्हिटी होती. आणि हा काय आपण बनवलास, दाखव असा काय, व्हेरी गुड.
हा कलर करतो.
हे डेकोरेशनचे आयटम कोणी दिला?
हे तारक
हा स्टार तारकने दिला. हे स्टोन तू लावलेस? स्टी हे कोणी दिला ना मग तुला लावायला स्टिक कोणी दिला मग?
काही स्टिकर आणि हा स्टिकर आणि हा आणि हा स्टिकर आणि हा आणि हा
हम्म हम्म
आणि हा तारकने हा तारकने दिला आणि हा तारकने दिला.
हा वा, व्हेरी गुड. हे आमचे इथं चिमणे पण आले दोन, राघुनी मैना. माझ्या दरच्या आठ दिवसाची तयारी झाली. मी, दर्श आणि सचिन बस. आता आरती करायला घेते. दर्शचे gift आहेत तिथे बाई.
मोठे मोठे gift आहे.
हा, मोठे मोठे gift आहेत. आता मोठा मोठा झाला ना, हा ना.
हम्म, मोठे मोठे.
मग मम्मी, म दर्शू, मम्मीनी वर्षभर सेव्हिंग केलं नाही हा, थोडी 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 थोडी.
हे घालू हे घालू मम्मी, हे घालू हा बड हा केक आपण घालू.
काय? हा, ओके, नंतर
हा, नंतर ते
ओके, ये मी ह्याला कापतोय.
ये.
ना.
कापून येतो.
तुला एवढी केक कापायची घाई का झाले?
मग जाम मस्त केक.
आता पाया पडा या बघू द्या.
कुणाच्या?
माझ्या पाया पडा.
अरे दोनदा टाइम.
हा, मग दोनदा टाइम, सकाळचा पण संध्याकाळचा पण. ओके, बरा. बस बस, अरे बस. इकडं पारी तुझी. आयुष्यमान हो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Darsh, happy birthday to you.
To you candle फू ते to you, happy birthday to Darshu, happy birthday to you. अरे हा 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 हा, तुम्ही पण.
इथेच इथेच काप, इथेच काप.
हा.
हा, तिथे कापलास ना, आता इथे साईडला का? हा
अजून माझ्या दर्शला केक नाही का? सगळीकडे सुऱ्या मारतो.
हा, काय
अरे हो हो, तुम्हाला पण. अरे हो हो हो, घे.
मी वरवीन दे.
पहिलं तुला आम्ही बनवणार, तुझा बर्थडे ना.
हम्म, तुझा बर्थडे माझ्या दर्शूचा ना आज.
ए, थोडासा मला भरवतो, ठीक आहे.
तुला क्रीम पाहिजे ना?
नंतर मम्मीला भरव, ठीक आहे.
मला नको. एक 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 वाला एक वेला आहे.
हा, thank you.
हा. काय देऊ?
मी नाही देणार.
मला मला नको, थांब, मी मी देते. देऊ दे पण. थांब थांब, मी आला देते.
मी देतो.
मी सावकाश बघू दे. वा, मस्त. हा.
आता gift.
gift हा माझ्या दर्शला स्पोर्ट वॉच घेतलाय. नेक्स्ट आदल्या वर्षाला पण त्याला तो वॉच घेतला होता, अजून त्याचा रेड कलरचा आहे, पण आता ह्या टायमाला त्याने हा पसंत केला.
रेड कलर.
दोन पसंत केलेले, बोले दोन नाही, एकच एकच.
नेक्स्ट बर्थडेला.
हा, नेक्स्ट फ्रायडेला. आणि हे वर्षभर थोडी थोडी मेहनत करून साठवलेले पैसे सचिनने आम्ही दोघांनी पण त्याच्या वाढदिवसासाठी, आणि त्याला एक छोटूशा मी gift घेतला रे.
भगवान
धर तुझं gift धर.
दोन्ही हाताने घ्यायचं.
दोन्ही हा दोन्ही हातात घेईल काय ते बघ, अवस्था बघ. हा शांत. तुला तुला आवडला?
Thank you बोल आता.
तुला आवडला? मग thank you बोल मला.
Thank you.
नुसतं thank you. वा पाणी आहे ना. ओके, तुला केक काढून दे. थांब थांब थांब. बाबा प्रचंड केक आवडतो बाई. आमच्या प्रागुनी महिन्याला देते कांतारा आणि पुष्पराजला. खातय काय तो?
हा खातोय.
नाही खाताय तो. मला वाटतं काय नाही खात. त्या दर्शनी त्या दिवशी त्याला हे पण दिलेला वेफर, तो पण नाही खाल्ला. अरे आज चुकून माझ्या हातून तो उघडा राहिलेला, खायचा घातलेला ना तिथून.
मग
मला वाटलं नाही येणार, तो आला आणि बघता तो हा शेट एकदम बाहेर फिरत होता.
हा खातोय बघ.
मी बोलले पण शांत तुरतुर तू तू धावला नाही.
हे बाहेर आला होता, बाहेर आलेला बाहेर काढू शकतो बाहेर म्हणजे.
हा मी तोच तर तुला बोलतोय, मग तोच तर तुला बोलतोय. आणि मग तुरतुर धावला नाही. मग मी काय केली, हा वरचा डो हे आहे ना त्याचा आतमध्ये जायचा.
तेव्हा लिंबू खाते बघ, ते थोडा थोडा खाते बाहेर.
हम्म बघितलंय व. तर मी तो वरती केला आणि मग म्हटलं की चल बघू द्या जातंय काय, पण गेला तो नाही जास्त हे केला, त्रास नाही दिला.
नाही.